Audio Jungle. Audio Jungle.
वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सामूहिक सरस्वती पूजन हा उपक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रारंभी सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थी शिक्षकांनी सामूहिकरित्या सरस्वती मातेला वंदन केले. अनादी काळापासून नागपंचमीच्या पहिल्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन होते, असे सांगत मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी सरस्वती पूजनाचे व नागपंचमीचे महत्त्व यावेळी सांगितले. याशिवाय मेहंदी स्पर्धा, मांडवातून जाणे, फुगडी, झिम्मा, भुलई असे विविध खेळांचा आनंद शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळवून घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनुसया कलशेट्टी, अर्चना गिरी, रत्नाबाई रेऊरे, मनीषा कुनाळे, कविता फड, तोलन बागवान यांनी परिश्रम घेतले.
च्या पूर्वसंध्येला म्हणजे पहिल्या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये आपली जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार पाटीपूजन हा कार्यक्रम घेत असतो. दररोजच आपण पाटी, पेन्सिल, वही, पुस्तक दररोजच आणतो, पण आजच्या दिवसाला किंवा आजच्या आपल्या वहीला एक विशेष महत्त्व आपण का देतो, तर आपण त्याची मनोभावे पूजा करतो आणि मग सरस्वती मातेला काय म्हणतो की मला बुद्धी भरपूर दे, मी खूप हुशार होऊ दे, मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ दे, याच्यासाठी आपण देवीची प्रार्थना करत असतो. तर बघा, इथे आपण सर्वांनी मिळून देवीची एवढी सुंदर प्रा-, पूजा केलेली आहे, सगळ्यांनी मिळून प्रार्थना म्हटलेली आहे. आपण एवढी छान पूजा काय केली तर आपल्यावर आपलं आयुष्यभर आपल्याला देवी सरस्वती माता प्रसन्न राहू दे. आपण देवीला असं प्रार्थना करायचं की देवी माता मला पण प्रसन्न हो आणि माझ्या मित्रमैत्रिणींना, बहीण भावांना, जे काही माझ्या सभोवती आहेत, जे माझे शुभचिंतक आहेत, त्यांना सगळ्यांनाच देवी प्रसन्न होऊ दे आणि खूप बुद्धी देऊ दे. आपल्याकडे जर काही वाईट विचार असतील तर ते आपल्यातले वाईट विचार दूर निघून जाऊ दे आणि नेहमी आपण सुविचार करू दे, अशी आपण सरस्वती मातेकडे आजच्या दिवशी प्रार्थना करूया. आणि उद्या नागपंचमी आहे की नाही, मग आपण संध्याकाळी काय करायचंय, मेहंदीचा कार्यक्रम घ्यायचाय, झोका खेळायचाय, फुगडी खेळायची आहे. उद्या शाळेला सुट्टी असल्यामुळे उद्याचा कार्यक्रम म्हणजे उद्या तुम्ही घरी करणारच आहात, नवीन कपडे घालणार आहात, फुगडी खेळणार आहात, झोका खेळणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करणार आहात. तर ज्या गोष्टी तुम्ही घरात करता ते सगळेजण तुम्ही आणि आम्ही मिळून आज दुपारच्या सत्रामध्ये करायचं आहे. तर उद्या नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या घरच्यांना पण. झोका खेळताना काळजी घ्यायची की असं झोका, झाडाचा झोका असं उंच गेलेला असतो. झोक्यावर बसल्यावर काही आगाऊपणा करायचा नाही किंवा कुणीतरी झोक्यावर बसल्यानंतर तुमचे बहीण भाऊ वगैरे कोण असतील तर असं सो तुम्ही घरात कुठंतरी झोका बांधलात किंवा झाडाला बांधलात तर ते जर काही झाडाची फांदी कमकुवत असेल किंवा घरातलं काही रॉड वगैरे म्हणजे कशाला बांधला ते जर कमकुवत असेल आणि तुम्ही मोठा झोका घेतलात तर ते पडण्याची शक्यता असते की नाही? मग आपण एवढ्या वेगाने जर पडलो तर मग आपल्याला जखम होऊ शकते. तर ही दुर्घटना टाळण्यासाठी आपण झोका खेळा, आनंद घ्या, आपण सावकाश घ्या. आणि शुभेच्छा माझ्या सर्व शिक्षक मैत्रिणींना, भगिनींना सुद्धा मी खूप शुभेच्छा देते.